नमस्कार मित्रांनो, मी Rahul Kulkarni. नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज व्हिडिओ करते खूप दिवसातनं आणि आता चाललो आहे आपण नेहमीप्रमाणे फुलं आणण्याकरता मार्केट यार्डला. त्यानंतर जायचं आपल्याला वास्तुपूजेला. तर आज आहे पुण्यामध्ये, उद्या आहे मुंबईमध्ये. तर असं दोन आणि परत परत पुण्यामध्ये काम आहे, तर असं आहे. तर बघूयात काय होतं आहे. सुप्रभात सगळ्यांना आणि तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता आपण चाललो आहे CNG भरण्याकरता आपल्या गाडीमध्ये. सकाळी सकाळी म्हटलं माझं ते काम करून घेऊयात. CNG भरला म्हणजे टेन्शन नाही, दिवसभर फिरता येईल. उद्या परत मुंबईला जायचं आहे, तर मग उद्या तर पेट्रोल भरावं लागेलच, पण आज मात्र CNG भरू. आणि आमची इथे एक CNG station आहे, तिथे गर्दी कमी असते. त्यात आज आहे, आज कोणता वार आहे? आज शुक्रवार आहे का बहुतेक? शुक्रवार आहे आज, त्यामुळे बहुतेक असेल गर्दी. काल कामगार दिवस होता ना, कामगार सुट्टी होती काल. तर आज CNGला गाड्यांची गर्दी आहे. समोर पंप आहे, मस्तपैकी आता CNG भरू, मग जाताना मार्केटमधनं फुलं घेऊ आणि फुलं घेतल्यानंतर मग आपल्याला जायचं चिंचवडला. तर मित्रांनो, आता CNG भरून झाला. मध्ये एक मित्र भेटला वाटेमध्ये, आता ते पाहिलं असेल. आता CNG भरला आहे, टेन्शन नाही. चलो मार्केट यार्डला. मार्केट यार्डला मला घ्यायचं आहे झेंडू सजावटी करता आणि गुलाब घ्यायचा आहे आणि प्लस तुळस, दुर्वा, विड्याची पानं, बेल, खुंट, केळीचे दोन, असं सगळं मला घ्यायचं आहे. तर जाऊ म्हटलं मार्केट यार्डला, उद्या परत जाता येणार नाही आणि आज सगळी तयारी करता येईल व्यवस्थितपणे मला. तर आज सगळा विषय आहे आजचा, तर बघूयात काय होतं. बाकी इतर माझे मित्र 5-6 जण गेलेत महाबळेश्वरला फिरायला गेलेत आणि बाकी मला काही जाता नाही आलं. मी म्हटलं आता नेक्स्ट काही दिवसामध्ये, पुढच्या येणाऱ्या काही दिवसामध्ये आपण जाऊयात.
तर मित्रांनो, आता वाजलेत बरोबर, तुम्हाला कसं दाखवू मी, 8 वाजले, जाऊ दे, 8 वाजलेत. आणि आता आपण जाऊयात चिंचवडला. फुलं घेऊन झाले मार्केट यार्डला. फुलं महाग आहेत आज आणि प्लस चांगली पण नाहीत फुलं. उन्हाळ्यामुळं फुलं सध्या खराब आहेत, त्यामुळं मला लागणारी घेतली फुलं. बाकी जाऊयात चिंचवडला. तर घाम आला एकदम. चलो बाय. तर मित्रांनो, आता आपल्याला जाण्याकरता अजून एक तासाभराचा वेळ लागेल चिंचवडला.
पक्षी गुल्म पक्षी पिपीलिका पिपीलिका मशकादी नानाविध प्राणी हिंसा जनित दुरित शमन यथोक्त.
तर आता या ठिकाणी चालू आहे वास्तुशांतीचा संकल्प. वास्तुशांतीची पूर्वतयारी झाली पूर्ण, संकल्प सुरू आहे आणि हे झालं की आपल्याला जायचं आहे कात्रजला. तुम्ही पाहताय वास्तुशांतीची पूजा.
तर मित्रांनो, आता आपलं काम झालं पूर्ण आणि आता आपण चाललो आहे कात्रजला. कात्रजला काय काम आहे तर तिथं पण एक वास्तुपूजा आहे, तर ती वास्तुपूजा करायला चाललो आहे. ही होती वास्तुपूजा चिंचवडमध्ये आणि आता चाललो आहे कात्रजला. सध्या वास्तुमुहूर्त असल्यामुळे वास्तुशांतीच्या पूजा आम्ही तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवत आहे. मी Rahul Kulkarni, आपण आहोत पुण्यामध्ये. आता आपण चाललेलो आहोत पुण्यामधल्याच एका ठिकाणी दुसऱ्या ठिकाणावरून.
तर आता ही दुसरी वास्तुशांत. पहिल्या वास्तुशांतीला मला काही तुम्हाला दाखवता नाही आलं. तर समोर आता पुण्यावचन आहे, मुख्य देवता समोर मांडलेले आहेत आणि आता ग्रहांची स्थापना, मुख्य देवतेंची स्थापना, अग्नीचं कुंड इथे ह्या ठिकाणी रांगोळी काढतोय. असा हवन सुंदर झाला आजच्या दिवशी आणि ही वास्तुशांत पूर्ण झाली. तर आज झालेले आहेत 2 वास्तुशांती पूर्ण आणि मी आणि माझा मित्र अवधूत असं आम्ही दोघांनी केलं काम. आता आपण चाललेलो आहोत पुण्यामध्ये आणि पुण्यामध्ये चाललो आहे रत्न घेण्याकरता. तर हे सुंदर संध्याकाळचं पुण्याचा व्ह्यू पाहताय तुम्ही आणि मी आणि माझा मित्र असं आम्ही दोघं चाललेलो आहोत पुण्यामध्ये. संध्याकाळच्या वेळी तुम्ही गाडीने जाणं तुम्हाला सोपं जातं, त्यामुळे आम्ही गाडीवर चाललो आहे काही गोष्टी घेण्याकरता, ज्या की मी पूजेमध्ये वापरत होते. आणि अजून तुम्हाला पुढं जाऊन मी दाखवणार आहे ते सुंदर असं रत्न. हे आहेत तुमच्यासमोर दिसत आहेत हे पाचू बुधाचं रत्न. बुध म्हणजे विष्णू आणि विष्णू स्वरूप हे रत्न आहे. वाणी चांगली होते, बोलणं चांगलं होतं आपलं हे रत्न धारण केल्यावर. ज्याची कन्या राशी, मिथुन राशी अशा लोकांनी हे रत्न धारण करावं. तर हे रत्न आणि ह्या सुपाऱ्या घेण्याकरता मी आलतो खास करून पुण्यात.
मित्रांनो, मी मगाशी पुण्यात गेलतो आणि आता सगळी तयारी पूर्ण झाली. आता आपल्याला उद्या जायचं आहे मुंबईला. तर हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ तर संपवतो. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूयात आता उद्याच्या व्हिडिओमध्ये सकाळी लवकर प्रवासात. उद्याची पूजा तुम्ही पहा उद्या.